कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या राखेप्रश्नी सांगली जिल्हा सुधार समिती आक्रमक झाली आहे. शहर सुधार समितीच्या वतीनं प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करून कारखान्यातून पडणारी राख थांबल्याशिवाय सुरू होऊ नये असा आदेश देण्यास अधिकाऱ्यांना भाग पडलं. यावेळी दिवसभर अधिकाऱ्यांसमोर बसून ठिय्या आंदोलन करत राख पडणार नाही अशी व्यवस्था केल्याशिवाय कारखाना सुरू करण्यास परवानगी दिलीच कशी, त्याचबरोबर लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या कारखान्याच्या व्यवस्थापनाला पाठीशी घालणारे प्रदूषण मंडळच बरखास्त करावं अशी मागणी करत अधिकाऱ्यांच्या टेबलवरचं जेवणाचे डबे सोडून जेवण घेत ठिय्या आंदोलन केलं. कारखान्याचे चेअरमन विशाल पाटील यांनी असमर्थता दर्शवल्यानं अखेर यंत्रणा सुरू झाल्याशिवाय कारखाना सुरू करू नये असे आदेश देण्यास वरिष्ठ कार्यालयास प्रदूषण महामंडळानं ऐकवलं. नंतर आंदोलन स्थगित केल्याचं ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी स्पष्ट केलं.
राखेबद्दल सुधार समितीने आंदोलन करत कारखान्याला राख नियंत्रणाची यंत्रणा बसवण्याला भाग पाडलं होतं, परंतु या हंगामामध्ये ती यंत्रणा कार्यान्वित न केल्यामुळे पुन्हा राख पडत आहे. याबद्दल आम्ही प्रदूषण नियंत्रण मंडळाला कळवून देखील त्यांनी त्याच्यावर कारवाई नाही केली. त्यामुळे आज आम्ही पूर्ण दिवस प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयामध्ये उसळ चपाती घात ठिय्या आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनामुळे कारखाने आणि कारखान्याच्या चेअरमन यांनाही प्रदूषण नियंत्रणाच्या अधिकाऱ्यांनी बोलवून घेतलं. वास्तविक प्रदूषण नियंत्रणाकडे तक्रार असताना ते कारखान्यापर्यंत निरोप पोहोचवताना त्यांच्या अध्यक्षांना आणि बाकीच्या कर्मचाऱ्यांना संचालक मंडळांना बोलून घेतात, हीच बाब गंभीर आहे. यावरून प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कामकाजावरतीच शंका उपस्थित होते, परंतु त्यांनी दिलेले आम्ही सर्व पर्याय धुडकवलेले आहेत. कारखान्यानं राखबंदीसाठी त्यांना एक वर्षभर मुदत दिली होती, परंतु तरी देखील फक्त लोकांना त्रास देत आहे हेतून कारखान्याची यंत्रणा बसवली कार्यान्वित केलेली दिसून येत नाही आहे. त्यामुळे आम्ही या कारखान्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही तिथून उठणार नाही असं आम्ही स्पष्ट सांगितलं. त्याप्रमाणे इथल्या उपप्रादेशिक अधिकाऱ्यांनी प्रादेशिक अधिकारी तसंच मेंबर सेक्रेटरी यांना कारखान्यावरती पुन्हा एकदा बंदीची कारवाई करण्याचा प्रस्ताव पाठवला. तो प्रस्ताव पाठवल्यानंतरच आम्ही त्याची परत मिळाल्यानंतर आम्ही आमचं ठिय्या आंदोलन स्थगित केलेलं आहे. परंतु यापुढील काळात त्याचा पाठपुरावा करून कारखान्याने यंत्रणा अद्यापही नाही बसवली तर त्या पुन्हा एकदा तो कारखाना बंद केल्याशिवाय आणि राख बंद झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.